प्रभाग क्रमांक 20 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार गौरव घुले यांच्या निवडणूक प्रचाराने मोठी गती घेतली आहे. पापळ वस्ती परिसरात त्यांना महिला, तरुण आणि ज्येष्ठांचा मोठा पाठिंबा मिळतोय. गणपतीची आरती करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. घुले यांनी सोसायटी आणि वस्त्यांमधील घराघरात जाऊन नागरिकांशी वैयक्तिक संवाद साधला. यापूर्वी केलेल्या विकास कामांमुळे मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचं वातावरण असून हा प्रचार केवळ राजकीय न राहता आपुलकीचा ठरतोय. जुन्या कामाच्या जोरावर त्यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळतोय.
आता आम्ही आज पापळ वस्तीमध्ये प्रचारानिमित्त आलो आहे आणि आता नुकतीच आपल्या गणपती मंडळाची आरती झाली 7 वाजता आणि आजच्या प्रचारच्या निमित्ताने जे लोक आम्हाला भेटतायत त्यांनी सांगतायत की बाबा त्यांच्या इकडं प्रश्न ऐकायलाच आतापर्यंत कोण आलं नाही, तर सोडवायचं खूप लांब राहिलं. तर त्यांचे प्रश्न छोटे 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 आहेत, असं काही एकदम मोठे प्रश्न नाही आहेत. आता आम्ही बघतोय तर प्रत्येक चाळीमध्ये खाली पाणी आहे, जे लिकेज आहे, ड्रेनेजचं पाणी जे आहे ते ड्रेनेजचं पाणी अख्ख्या वस्तीमध्ये लिकेज होत आहे. इकडे एक मागं अंगणवाडी आहे, ती आतापर्यंत कधीच वापर झालेला नाहीये, तिच्यामध्ये फार भिंतीतनं पाणी येत आहे, कित्येक वर्ष झालं अजूनही त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाहीये. नंतर अजून एक प्रश्न असा आहे की खालच्या लाईनीला पाणी येतंय रेग्युलर, पण वरचे जे आहेत चाळी तिकडे पाणी येत नाहीये. तर असे बरेचसे प्रश्न आहेत जे ऐकलेच नाहीत लोक जे आतापर्यंत नगरसेवक झालेत त्यांनी. तर आमचा मानस हेच आहे की जे जर आम्ही ह्या 16 तारखेला नगरसेवक पदावरती गेलो तर 17 तारखेपासनं ते आमच्या पुढचे 5 वर्षामध्ये जेवढं काय काम आमच्याकडनं होतं करता येईल ते आम्ही रोज कामच करणार आहे. आणि पुढच्या वेळेस जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा आम्हाला प्रचार करायची पण गरज नाही, आम्ही काम केलेलं असेल तेच बोलणार आहे. तर एवढंच सांगतो आणि सगळ्यांना या ठिकाणी आजच्या या निमित्ताने आवाहन करतो की 100% 17 तारखेपासून एवढं आम्हाला प्रतिसाद भेटतोय, 100% विजय घड्याळाचाच होणार आहे. आणि धन्यवाद. आणि सांगतो की आपले सगळ्यांचे प्रश्न आमच्या माध्यमातून 100% पहिल्या दिवसापासून आम्ही कामाला लागणार आहे. आम्ही जल्लोष वगैरे जास्त त्याला टाइम घालवणार नाही, जे आपले कामं रखडलेली आहेत ते काम करायला आम्ही वेळ घालवणार आहे. हे आज गणपती बाप्पा समोर आम्ही आपल्या सर्वांना शब्द देतो. धन्यवाद.
खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे आणि मी एक महिला असल्यामुळे महिला भगिनी जास्तीत जास्त माझ्याशी संवाद साधू शकतात, त्यांचे प्रश्न जास्त मोकळ्या पद्धतीने माझ्याकडे मांडू शकतात. त्यामुळे मी त्यांना पूर्ण आश्वासन देते की मी कधीही त्यांचे प्रश्न ऐकण्यासाठी कंटाळा करणार नाही. त्या कधीही हक्काने कचेरीत त्या येऊ शकणार नाहीत किंवा तिथे येऊन त्या जास्त बोलू शकणार नाहीत, तर त्या हक्काने माझ्या घरी येऊन मला त्यांचे प्रॉब्लेम सांगू शकतात आणि मी त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन माझ्या परीने.